जरांगे पाटील यांच्या आंदोलनातील शरद पवार हे पहिले राजकीय बळी ठरले. मराठ्यांचे नेते अशी इमेज पवारांची इमेज झाली. ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनातील शरद पवार हे पहिले राजकीय बळी ठरलेत. शरद पवारांची पूर्वीसारखी सार्वत्रिक इमेज राहिली नसून ते फक्त मराठ्यांचे नेते आहेत अशी त्यांची प्रतिमा बनली आहे, अशी टीका वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी केली आहे. सांगलीमध्ये प्रकाश आंबेडकर हे प्रसारमाध्यमांशी बोलत होते. शरद पवार यांच्या इशाऱ्यावर जरांगे पाटील यांनी आंदोलन करत होते हे आता क्लिअर झालंय, अशी टीकाही प्रकाश आंबेडकर यांनी यावेळी केली. लोकसभापेक्षा विधानसभेची स्थिती वेगळी बनली आहे. लोकसभेला दलित आणि मुस्लिम मतदारांनी इंडिया आघाडी म्हणजेच राज्यातील महाविकास आघाडीला मतदान केलं होतं. मात्र महाविकास आघाडी ही सत्तेतील प्रतिनिधित्व देत नसल्यामुळे येत्या विधानसभा निवडणुकीत दलित आणि मुस्लिम मतदार हे महाविकास आघाडीच्या बाजूने मतदान करणार नाहीत, असं सांगून प्रकाश आंबेडकर पुढे म्हणाले, हिंदुत्ववादी संघटना दंगल करण्याचा प्रयत्न करत होती, पण सामान्य जनतेनेच दंगल होऊ नये असं ठरवलं, पण दंगल झाल्या नाहीत. धर्माच्या नावावर राजकारण करणाऱ्यांना लोक नाकारत आहेत.
ज्या SC STच्या वर्गाने मागच्या लोकसभेमध्ये इंडिया आघाडीला मतदान दिलं, महाविकास आघाडीला मतदान दिलं, संविधान वाचवण्याच्या मुद्द्यावरती आज हीच महाविकास आघाडी आरक्षण हा त्या घटनेतला एक महत्त्वाचा मुद्दा आहे. हिंदू फिलॉसॉफीच्या शब्दामध्ये बोलायला झालं तर आत्मा आहे असं मी त्या ठिकाणी मानेन. तो आत्माच काढून घेण्याचं कामकाज महाविकास आघाडी त्या ठिकाणी करते आणि म्हणून हा वर्ग जो आहे तो यावेळेस महाविकास आघाडीच्या बाजूने उभा राहील असं आम्हाला तरी काही चित्र त्या ठिकाणी दिसत नाही आहे. एक अजून पॅरलल मुवमेंट चाललेली आहे आणि ती म्हणजे मुस्लिम कार्यकर्त्यांची चळवळ चाललेली आहे. जी काही माहिती आमच्यापर्यंत आलेली आहे त्यामध्ये आणि मुस्लिम कार्यकर्त्यांनीच ती माहिती आमच्यापर्यंत पोचवलेली आहे की मागच्या वेळेस आम्ही महाविकास आघाडीला मतदान दिलं, आम्हाला आता महाविकास आघाडीने सहभाग करून घेतलं पाहिजे सत्तेमध्ये, आणि सत्तेमध्ये सहभाग करून घ्यायचा असेल तर आमची जेवढी लोकसंख्या आहे, मग 12% असेल तर 12%, 15% असेल तर 15%, या आधारावरती आम्हाला उमेदवारी मिळाली पाहिजे. 44 मतदारसंघाची यादी मुस्लिम संघटन जे आहे, माझी माहिती खरी असेल तर त्याच्यामध्ये सय्यद नोमानी यांची संघटना आहे, त्याच्यानंतर जमाते उलेमा हिंद जी आहे, मदनी साहेबांची संघटना आहे ती आहे, मौलाना हर्षद जे आहेत त्यांची संघटना आहे आणि इतर संघटना ज्या आहेत यांनी काँग्रेस पक्षा म्हणजे आघाडीला 44 मतदारसंघाची मागणी केलेली आहे. आता काँग्रेस महाविकास आघाडी ह्यांची पूर्तता करते का त्यावरती मुस्लिम समाजाचं मतदान अवलंबून राहील असं मी त्या ठिकाणी मानतो आहे. एकंदरीत मी असं म्हणेन की जे काही हिंदुत्ववादी संघटना दंगल करण्याच्या पाठीमागे लागले होते, मागच्या 2.5 महिन्यामध्ये 22 ठिकाणी दगडफेक त्या ठिकाणी झाला, दंगल करण्याच्या परिस्थिती निर्माण केली, परंतु सामान्य जनतेनेच ठरवलं की दंगल होणार नाही आणि म्हणून या ठिकाणी दंगल झालेली नाही. याचा अर्थ मी असताना त्या ठिकाणी काढतोय की धर्माच्या आधारित जे राजकारण चाललेलं आहे.